नाही, आरक्षण हा आपल्या संविधानाने दिलेला अधिकारच आहे एक, आणि तो कोणी संपवू शकेल असं वाटत नाही. हे वक्तव्य राजकीय वक्तव्य असतात त्यांचे, राजकीय फायदा मिळवण्याच्या हेतून केलेले वक्तव्य असू शकतात. त्यामुळे राहुल गांधीच काय, कुणी जरी आलं तरी आरक्षण हा विषय यापुढे कधीही संपणारा नाही.
का काँग्रेस आलं नाही, काँग्रेसचा बाप जरी आला तरी आरक्षण रद्द करू शकत नाही. हे काय होईल माहिती का, काँग्रेसवाले संविधान हातामध्ये घ्यायलेत आणि दाखवलेत की आम्ही किती संविधानाचे रक्षक आहेत, आणि विदेशामध्ये जायचं आणि आरक्षण रद्द करण्याचा इशारा द्यायचा. हे आटला आटले जे माकड चाळीत ना वेड्याचे खेळ, हे काँग्रेसनं बंद करावेत.
राहुल गांधी जो अभी राजनीति कर रहे हैं वो बहुत ही बुरी और गंदी राजनीति है. उन्होंने पहले अपने स्टेटमेंट में क्या कहा था कि जब बीजेपी की सरकार आएगी वो लोग आरक्षण हटा देंगे, लेकिन अब वो खुद ही वो बोल रहे हैं कि अब हमारी सरकार आएगी हम ही आरक्षण हटा देंगे. तो वो क्या बोलते हैं उनको खुद को ही नहीं पता रहते.
आरक्षणाचे दुश्मन हे काँग्रेस व राहुल गांधी हेच आहेत. त्यांना काय जाण हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले. आरक्षणाची व्याख्या यांना समजणार नाही. खरे आरक्षणाचे दुश्मन हे काँग्रेसच आहे.
या काँग्रेस पक्षाला आम्ही दाखवून देऊ की आमचं आरक्षण संपवून संपवण्याचे हे जे वक्तव्य करलं हे याचा काय परिणाम होईल व त्याचा कशाप्रकारे यांच्या पक्षावर परिणाम होईल हे आम्ही त्यांना हे दाखवून देऊ.